तर नमस्कार मित्रांनो, मी किशोर गावंडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या हातात चार अंडी आहेत. तर हे कधी फारमची अंडी असती तर हे तीनच बसलेली असती. तर बघू शकता मित्रांनो, गावरान अंडे, हे गावरान अंडे चार कसे का बसले? तर मित्रांनो, हे चिकनाट आहे आणि छोटे छोटे आहे. तर मित्रांनो, हे असली गावरान अंडे आहेत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही गावरान अंड्यांची क्वालिटी. मित्रांनो, हे आपण प्युअर देशी कोंबड्यांपासून बनवलेले गावरान अंडे आहेत. तर बघू शकता तुम्ही, आमच्या इकडे गावरान कोंबड्या बी आहेत. तर तुम्हाला सांगण्याचं एवढंच म्हणणं आहे की येथे आपल्या हातावर चार अंडी बसलेली म्हणजे गावरान अंडी आहेत आणि फारमची अंडी हे लगभग तीनच बसतील एवढी मोठी अंडी असती. तर मित्रांनो, हे दहा अंडे फारमचे तर एक अंड गावरान.
अरे भावा, वर्गात टॉप आलो नाही म्हणून काय झाले, व्यवसायात आपण टॉपलाच असणार. हॅशटॅग स्वतः मालिक. हा.